पहा विद्यार्थी मित्रांनो, आज आपण शिक्षक अभियोग्यता परीक्षा जी की दोन हजार सतरा रोजी झाली होती, यामधील काही गणित आणि बुद्धिमत्ताचे आपण पंचवीस प्रश्न घेतले. या पंचवीस प्रश्नाचं एक्सप्लेनेशन इथे आपण घेणार आहोत. जे परीक्षार्थी टेट थ्री ची तयारी करत असतील त्यांनी चॅनलला इथे काय सबस्क्राईब करा. पहा, प्रश्न पहिला असा आहे, हे दोन हजार सतरा रोजी झालेल्या परीक्षेतील प्रश्न आहे. प्रश्न पहिला, वर्गमुळात पहा, वर्गमुळात ब्रॅकेटमध्ये पाच मायनस एक चा वर्ग प्लस वर्गमुळात पाच मायनस तीन ब्रॅकेटचा वर्ग. पहा, इथे काय करायचं आपल्याला, सर्वप्रथम हे ब्रॅकेटमध्ये जी काही क्रिया आहे ती करून घ्यायची. पाच मधून एक गेला तर चार, ठीक आहे, चारचा वर्ग आणि त्याच्यावर काय तर स्क्वेअर रूट आहे, प्लस वर्गमुळात पाच मधून तीन गेले तर दोन आणि ह्याचा वर्ग. पहा विद्यार्थी मित्रांनो, या वर्गमुळाला हा वर्ग कॅन्सल झाला, ठीक आहे, लक्षात घ्या, या वर्गमुळाला हा वर्ग दिलेला कॅन्सल झाला तर किती राहतंय, चार येते. त्यानंतर ह्या वर्गमूळ चिन्हाला हे वर्ग कॅन्सल झाला म्हणजे कट झाला तर उत्तर येते ते प्लस दोन, म्हणजे चार आणि दोन सहा उत्तर येत आहे. ठीक आहे, चार आणि दोन उत्तर किती आहे तर सहा. पण काही म्हणजे सर असं कसं, बरं ह्यांचं पण एक्सप्लेनेशन करू. पहा, वर्गमुळात इथं किती होतं चार, त्याचा वर्ग, ठीक आहे, चारचा वर्ग केला सोळा, प्लस हे वर्गमुळात असं चिन्ह दोनचा वर्ग चार, सोळाचा वर्गमूळ चार आणि चारचं वर्गमूळ दोन, चार आणि दोन सहा. कोणत्याही स्टेपनी करा उत्तर सहाच येणार आहे. त्यानंतर प्रश्न दुसरा, बत्तीस तेवीस सतराचा मध्य काढा. अशा प्रकारचे जर परीक्षेत तुम्हाला प्रश्न विचारले तर मध्यक काढा, तर दिलेली जी काही अंक असतील त्यांना चढत्या क्रमाने मांडायचं, चढत्या क्रमाने मांडणी करायची. पाहिलं उत्तर इथं वरती घेतोय, चढत्या क्रमाने म्हणजे सर्वात लहान अंक सतरा, नंतर तेवीस, नंतर बत्तीस. ही झाली चढत्या क्रमाने मांडणी. आणि मध्यक म्हणजे काय तर मधला अंक म्हणजे तेवीस, याचं अचूक उत्तर आहे तेवीस. ठीक आहे, त्यानंतर इथे तुम्हाला एक पदावली दिलेली आहे. पहा, पदावलीची सिरीज लक्षात घ्या. इथे पहा C C B A, C C B A. त्यानंतर इथे पहा गॅप दिलाय, इथे गॅप आहे म्हणजे एक दोन तीन चार अंक, इथे एक दोन तीन चार. ठीक आहे, मग इथे काय येईल तर B B C A, B B C A. त्यानंतर पहा इथे सिरीज जर केली तर A A B C, A A B C. नंतर आहे पहा ए, इथे येणार आहे ए बी सी. त्यानंतर पहा इथे सिरीज पहिली येते पहा सी सी, इथे येईल तर बी ए. म्हणजे पहा रिकाम्या जागी आपल्याला काय विचारलंय, एक दोन तीन चार पाच सहा, सहा नंबरचा अंक पहा एक दोन तीन चार पाच सहा, म्हणजे इथे येतंय बी. नंतर इथं पहा आणि इथे सिरीज संपलेली आहे सी सी बी ए, म्हणजे सी सी बी ए चा ग्रुप संपलाय. पण ह्याच्यानंतर पुढे जर काय विचारलं पहा series C C B A संपली, नंतर सिरीज सुरू होती बी बी सी ए. मग इथं जर प्रश्न काय असं पुढचा अंक बी ए, पण ह्याच्या जर पुढे विचारलं तर बी असेल, त्या पुढे विचारलं तर सी ए असेल, आणि ह्याच्या जरी पुढे विचारलं तर काय असेल तर हे असेल कोणता अंक ए ए बी सी. ठीक आहे, तुम्हाला अशा प्रकारे इथे सॉल्व्ह करायचं आणि अचूक उत्तर पहा या सिरीजचं येणार आहे बी बी इथे ए बी बी. त्यानंतर पहा कोड्यावर प्रश्न आहे आपल्याला, म्हणजे घन, यामध्ये काय विचारतात ह्याच्या विरुद्ध कोणता असा अंक असेल, या विरुद्ध कोणता अंक असेल तर तो पहा चौथा प्रश्न मी इथं वरती घेतोय. इथे आहे एक, इथे आहे दोन, इथे आहे तीन आणि इथे आहे चार, पाच आणि दोनच्या समोर आहे तर इथे सहा. एक लक्षात ठेवायचं, हे दोनच्या विरुद्ध तीन अंक कधीच नसणार आहे, कारण हे शेजारी येतं. पहा आपल्याला असा प्रश्न विचारतील, एकच्या विरुद्ध कोणता अंक असेल? विरुद्ध म्हणजे पाठीमागे घन असतो, सहा बाजू असतात त्याला, आपण क्यूब खेळ खेळा असेल किंवा लुडो खेळला असतात. एकच्या विरुद्ध, एकच्या विरुद्ध दोन नसेल. पहा ही शेजारी जेव्हा टच झालेले असतात का ते एकमेकाच्या विरुद्ध कधीच नसतात. म्हणजे एक हे दोनला टच होते, मग हे विरुद्ध नाही झालं, ते लगतच झाला आणि शेजारी झाला, हे सहाला टच होत नाही. पहा म्हणजे एकच्या विरुद्ध अंक येईल तीन, एकच्या विरुद्ध आहे तीन. प्रश्न असा पण विचारतील, दोनच्या विरुद्ध कोणता अंक असेल? दोनच्या विरुद्ध पहा दोनच्या विरुद्ध सहा नसेल, तीन नसेल, म्हणजे दोनच्या विरुद्ध अंक आलाय चार.
आणि शेवट सहाच्या विरुद्ध असेल पाच, म्हणजे सहाच्या विरुद्ध पाच. किंवा असा प्रश्न विचारतील पाचच्या विरुद्ध काय तर सहा, चारच्या विरुद्ध दोन किंवा तीनच्या विरुद्ध एक. जे लगतचे असतात किंवा एकमेकाच्या बॉर्डर जर इथं अटॅच असतील त्या विरुद्ध कधीच नसतात. ठीक आहे, हे लक्षात घ्या. पहा पुढचा प्रश्न बॉर्डर आहे फोर्टी फोर म्हणजे चार हजार चारशे पंच्याण्णव. पाचवा प्रश्न आहे चार चार नऊ पाच भागिले भागिले अशा प्रकारे मांडू एकशे पंचेचाळीस, परत इथे गुणिले सहाशे छप्पन्न भागिले सोळा. अगोदर यांचा भागाकार करायचा नंतर गुणाकार करायचा आहे. पहा इथे भागाकार केला तिथं उत्तर येत आहे एकतीस आणि गुणाकार वर जर दुसरा भागाकार केला तिथे येतोय एक्केचाळीस आणि यांचा गुणाकार करायचा आहे आणि यांचा गुणाकार केल्यावर उत्तर येईल तर बारा एकाहत्तर. हे तुम्ही करून घ्या. ठीक आहे, पाच प्रश्न इथे संपलेले आहेत. सहावा प्रश्न घेऊया. सहावा प्रश्न आहे स्क्वेअर रूट वर आपलं वर्गमूळ इथे काढायचं आहे. पण ते थोडेसे ट्रिक सांगूया. पहा वर्गमुळात शेहेचाळीस चोवीस असा प्रश्न विचारला आहे आणि इथे विचारलं याचं याचं वर्गमूळ काय तर बरं थोडीशी ट्रिक लक्षात घेऊया. जर आपण सपोज तीस तीसचा वर्ग जर केला तर नऊशे येतोय, बरं चाळीसचा वर्ग केला सोळाशे येतोय. पण ह्याच्यात थोडस लांब पण जावं लागेल, ट्रिक घ्यावं लागेल, लांबची ट्रिक घेऊ. बरं साठ साठचा वर्ग बघूया. साठचा वर्ग जर केला तर येतोय छत्तीसशे आणि सत्तरचा वर्ग केला तर तो येतोय चार हजार नऊशे. म्हणजे याचाच अर्थ लक्षात घ्यायचंय तीन हजार सहाशे आणि इकडे लिहू चार हजार नऊशे. म्हणजे एक गोष्ट लक्षात ठेवायची, हा वर्ग ही बा शेहेचाळीस चोवीस संख्या या दोन्हीच्या मध्ये, म्हणजे याचाच अर्थ ती संख्या साठचा वर्ग आणि सत्तरच्या वर्गाच्या मध्यभागी येणार आहे. म्हणजे साठचा वर्ग जर केला तर छत्तीस येतोय, सत्तरचा वर्ग तर चार हजार नऊशे येतोय. म्हणजे याचाच अर्थ चार हजार सहाशे चोवीस ही संख्या सत्तरचा वर्ग आणि साठच्या वर्गाच्या दरम्यान येते. मग आपली एक ठीक थोडीशी ट्रिक आहे, तर मला सांगा एकच स्थानी चार असणारे कोणाकोणाचा वर्ग येतो तर दोनचा वर्ग केला तर येतो चार, ठीक आहे, एकच स्थानी. आणि आठचा वर्ग केला देतो चौसष्ट, म्हणजे एकच स्थानी पाहिजे, ह्याच्या बी चार येतोय, ह्याच्या चार येतोय. याचाच अर्थ साठ, मी तसं थोडस लिहून घेतोय, साठ अधिक दोन म्हणजे बासष्ट. एक तर बासष्टचा वर्ग हे असू शकतो किंवा साठ अधिक आठ म्हणजे अडुसष्टचा वर्ग असू शकतोय. त्या दोन्हीपैकी एका कोणत्या तरी संख्येचा हा वर्ग आहे. तर आता हे ओळखायचं कसं, वर्ग करत बसायचं नाही. आता एक लक्षात घ्यायचं, चार हजार सहाशे चोवीस ही संख्या छत्तीसशेच्या जवळ आहे का चार हजार नऊशेच्या, तर याच्यावर कळते ती जवळ आहे चार हजार नऊशेच्या, म्हणजे याचाच अर्थ तो अडुसष्टचा वर्ग आहे, सिक्स्टी एट चा वर्ग. आणि जर आपण केला तर अडुसष्ट गुणिले अडुसष्ट यांचा गुणाकार जरी केला तर तो चार हजार सहाशे चोवीसच येतो. चेक करून पहा. ठीक आहे, यानंतर सातवा प्रश्न घेऊया आपण. सातवा प्रश्न आता वर घेऊया थोडा दिसण्यासाठी. सातवा प्रश्न, A one B four C nine dash म्हणजे एकच डॅश आहे, ए ट्वेंटी फाईव्ह. आपल्याला एक समजलंय काय, सुरुवातीला अल्फाबेट दिला ए नंतर बी सी, इथे काय असेल तर डी, नंतर इथं एकचा वर्ग एक, दोनचा वर्ग चार, तीनचा वर्ग नऊ, इथं काय येईल तर चारचा वर्ग सोळा, म्हणजे डी सोळा इथे उत्तर आहे. ठीक आहे, पहा नोट करून घ्या, डी सोळा. यानंतर आपण आठवा क्वेश्चन घेऊया. पहा आठवा क्वेश्चन असा आहे, एक हजारचे पंचवीस टक्के किती? एक हजारचे पंचवीस टक्के बरोबर किती, असा प्रश्न दिलेला आहे तुम्हाला आठ नंबरचा. पहा एक हजारला एक हजार असे चे म्हणजे गुणाकार पंचवीस भागिले शंभर. ठीक आहे, बरं झिरो झिरो कॅन्सल करूया, दोन शून्य दोन शून्य काढ कॅन्सल झाले, पंचवीस दहा दोनशे पन्नास, म्हणजे एक हजारचे पंचवीस टक्के येतात दोनशे पन्नास. त्यानंतर नववा प्रश्न पहा, दहावीच्या बुकमध्ये चॅप्टर आहे अरिथमेटिक प्रोग्रेशन म्हणजे अंकगणितीय श्रेणी, यावर हा प्रश्न दिलेला आहे. पहा साठ एकशे वीस एकशे ऐंशी तर डॅश म्हणजे दहावे पद काढा. बरं याचं सूत्र पण इथे घेऊया आपण. नाईन नंबरचा क्वेश्चन, साठ एकशे वीस, एकशे ऐंशी, डॅश डॅश डॅश, दहावे पद काढा. म्हणजे थोडक्यात हे साठचा पाढा आहे. ठीक आहे, आपले उत्तर येते साठ दहा सहाशे उत्तर माहिती आहे आपल्याला. ठीक आहे, पण फॉर्म्युला पण दिलेला आहे, त्यांच्या फॉर्म्युला पाहूया. T N is equal to formula पहा, एनथ टर्म काढण्याचा फॉर्म्युला आहे T N is equal A plus N minus one into D. ठीक आहे, पहा ए मीन्स लक्षात घ्यायचं, ए म्हणजे काय, ए म्हणजे पहिले पद, ही म्हणजे पहिले पद, त्याला फर्स्ट टर्म किंवा त्याला टी वन पण म्हणतात. ठीक आहे, ए म्हणजे पहिले पद, पहिले पद किती आहे ह्या गणितात तर साठ आहे. ठीक आहे, मी साठ लिहून घेतोय. त्यानंतर एन गिवन नंबर काय तर कोणतं पद काढायचं, एन is equal to घ्यायचं टेन आणि D, D means difference, difference म्हणजे काय तर फरक, म्हणजे याला म्हणतात टी वन, याला म्हणतात टी टू, याला म्हणतात टी थ्री, म्हणजे मोठ्यातून लहान मायनस करायचं. डिफरन्स म्हणजे मोठ्या पदातून छोटं पद मायनस. एकशे वीस मधून साठ गेलं तर उत्तर आलं तर साठ, म्हणजे याच्यामध्ये डिफरन्स कितीचा येतोय तर साठचा येतोय. पहा फॉर्म्युल्यात जर आपण किमती ठेवल्या तर उत्तर काय येईल, टी एन म्हणजे एनच्या जागेवर टेन ठेवायचं, म्हणजे टी टेन म्हणजे दहावे पद काढतोय, ए मीन्स सिक्स्टी, साठ प्लस त्यानंतर एन दहा मायनस एक, डिफरन्स आहे साठचा. ओके, साठला साठ, हे नऊ गुणिले साठ, साठला साठ असंच येतं, यांचा गुणाकार सहावी नऊ चोपन्न, पाचशे साठ आणि आपलं सॉरी पाचशे चाळीस असते, पाचशे चाळीस आणि साठ होते सहाशे. या फॉर्म्युल्याने उत्तर काढता येतात. ठीक आहे, याला टी एन चा फॉर्म्युला असे म्हणतात. पहा, जे परीक्षार्थी आपला व्हिडिओ पाहत असतील त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करत चला. पहा, यानंतर आपण दहावा क्वेश्चन घेऊया, टेन नंबरचा, टेन नंबरचा क्वेश्चन. पहा, दहावा क्वेश्चन घेऊया. ई डॅश जी, ठीक आहे, बर, त्यानंतर इथे डॅश इथे येते जी एच आय, नंतर जी, नंतर येते dash I J K dash I dash K dash M. याचा थोडासा विचार केला पहा, सुरुवातीला तीन पदाचा एक सहाशी मिळते आपल्याला बद्दा मांडणी, नंतर चार पद येतात, नंतर पाच पद येतात, नंतर सहा पद येतात. पहा कसे आहेत ते. यामध्ये ई, इथे ई एफ जी येते, लक्षात घ्या. इथं आपल्याला येणार आहे एफ. पहिलं पद इथपर्यंत झालेलं आहे. आता ही जर एक पद मांडणी झाली, त्यानंतर दुसऱ्याची सुरुवात हे मधल्या टर्मनी होती दोन नंबरच्या, म्हणजे इथे येणार एफ. हे पहा एफ, इथे एफ जर लिहिलं, इथे येणार जी एच आय, इथे येणार जी एच आय. बा इथे तीन पद होते, इथे चार पद मिळाले. ठीक आहे, पुढची मांडणी ही पाच पदाची असेल. पहा सुरुवात इनी झालती, नंतर हे मधल्या पद पदान झाली म्हणजे एफ इकडे आला. आता हे जी, जी नी स्टार्ट होणार आहे, जी नंतर एच आय जे अशी मांडणी होईल, जे आणि के, हे झाली पाचची मांडणी. आणि नंतर सहा पद येणार, सहा नंतर येईल एच आय जे के, हे झाले एक दोन तीन चार, एल आणि एम. म्हणजे लक्षात घ्या मांडणी कशी येते पहा, ई एफ जी नंतर F G H I G H I J K आणि इथे सहा पद. ठीक आहे, इथे येणार आहे एच आय, इथे येणार आहे जे, इथे के, इथे येणार आहे एल. त्यानंतर काय राहिले ई एफ जी, नंतर इथे येणार एफ जी एच आय, नंतर इथे इथं जी एच आय जे के. ठीक आहे, अशा प्रकारे उत्तर येणार आहे, चेक करून घ्या. म्हणजेच आन्सर येईल F F H H J L, हे करेक्ट आन्सर आहे. मांडणी पहा कशी होती, कशा संख्या फिरतात. ठीक आहे, त्यानंतर अकरावा प्रश्न, अकरावा प्रश्न पहा.
अकरा प्रश्नामध्ये फक्त गुणाकार दिलाय तरी काही नाही आला नसेल. अकराव्या प्रश्नाचा गुणाकार एक पाच एक पॉईंट पाच सात दोन तीन गुणिले वन थाउजंड. ठीक आहे, बरं एक काम करूया आपण, सगळे काय करू इथे अंक काय असतील ते लिहून घेऊया. पा एक पाच सात दोन तीन, पुढे काय जेवढे काही शून्य आहे तेवढे शून्य आपण दिले आहेत. ठीक आहे, आणि यांचा गुणाकार केल्यानंतर उत्तर येतंय चार अंक सोडून इथं पॉइंट येणार आहे. ठीक आहे, म्हणजे पहा हे चार अंक आहेत, इकडे चार अंक सोडायचे, एक दोन तीन चार, तिथं उत्तर येईल. ते काही नाही, ही शून्य दिलं तर काही किंमत नसती, लिहिलं तरी आहे. ठीक आहे, त्यानंतर पुढचा प्रश्न बारावा, पंचवीस गुणिले सहाशे, पंचवीस गुणिले सहा हजार आहे, सहा हजार भागिले भागिले एकशे पन्नास गुणिले पंचेचाळीस. पायांचा गुणाकार करूया. पंचवीसचा पाढा सहा पर्यंत म्हणायचा, एकशे पन्नास. ठीक आहे, म्हणजे एक दोन तीन शून्य येणार परत, एक दोन तीन, बरे भागिले म्हणजे इकडे भागिले लिहूया, एकशे पन्नास आणि गुणिले पंचेचाळीस. पहा पहा एकशे पन्नास एक एकशे पन्नास, एक आला, एकावर किती शून्य द्यायचे तर तीन, एक दोन तीन दिले आणि मल्टिप्लाय मध्ये फोर्टी फाईव्ह. यांचा गुणाकार करूया, पंचेचाळीस एक पंचेचाळीस, एक दोन तीन, एक दोन तीन, आन्सर आहे पंचेचाळीस हजार. ठीक आहे, यानंतर तेरावा क्वेश्चन घेऊया. तेरावा क्वेश्चन, आठचा वर्ग, आठचा वर्ग मायनस तीनचा वर्ग भागिले आठ वजा तीन, आठचा वर्ग तर चौसष्ट, तीनचा वर्ग नऊ आणि आठ मधून तीन गेले पाच, चौसष्ट मधून नऊ गेले तर पंचावन्न, पंचावन्न भागिले पाच म्हणजे अकरा उत्तर आहे. त्यानंतर चौदावा प्रश्न, याचा अर्थ आहे घनमूळ काढणे. याचा अर्थ काय तर घनमूळ. घनमूळ काढण्यासाठी एक ते तीन लिहितात किंवा या असं चिन्हात तीन टाकतात किंवा झिरो पॉईंट तीन तीन टाकतात, त्याला म्हणतात घनमूळ. बरं, आठचे घनमूळ म्हणजे आठ कोणाचं घन आहे तर दोनचा. त्यानंतर प्रश्न पंधरावा, पंधरावा असा आहे, तीन प्लस साठ भागिले पंधरा प्लस चौदा, पंधरा एक पंधरा, पंधरा चौक साठ आणि चौदा चार अठरा, अठरा तीन एकवीस, एकवीस उत्तर येते पंधराचं. त्यानंतर आपण सोळा क्वेश्चन घेऊया. सोळा क्वेश्चन, सोळा क्वेश्चन असा आहे, सहाचा घन मायनस एकचा घन छेदस्थानी सहाचा वर्ग प्लस सहा प्लस एकचा घन. बरं, सहाचा घन आहे दोनशे सोळा मधून एकचा घन एक गेला, सहाचा वर्ग छत्तीस प्लस सहा प्लस एकचा घन एक. पहा दोनशे सोळा मधून एक गेला तर दोनशे पंधरा राहतात. त्यानंतर छत्तीस आणि सहा बेचाळीस, बेचाळीस आणि एक त्रेचाळीस. पहा दोनशे पंधराला जर त्रेचाळीसने भाग दिला तर दोनशे पंधराला त्रेचाळीसने भाग दिला तर उत्तर येते पाच. सोळा झाले. सतरावा प्रश्न पहा, सतरावा क्वेश्चन उभी मांडणी करून घेऊया. एक पॉईंट सिक्स टू नंतर टेन पॉईंट झिरो एट नंतर one one zero point zero zero nine eight. नाईनला nine, आठ आणि दोन दहा, पाचला एक, सहा आणि एक सात, पॉईंटला पॉईंट एक दोन, एकशे एकवीस पॉईंट सात शून्य नऊ उत्तर आहे. त्यानंतर पंचेचाळीस गुणिले पंचावन्न यांचा गुणाकार करा, उत्तर येऊन जाईल. पंचेचाळीस गुणिले पंचावन्न यांचा गुणाकार केला तर चोवीस पंच्याहत्तर येतो, यांचा गुणाकार येतो चोवीस पंच्याहत्तर. नंतर एकोणीस नंबरचा क्वेश्चन घेऊया सोडवायला. पा ए नंतर क्यू नंतर बी नंतर आर सी एस डी आणि पुढे काय ते विचारलंय तुम्हाला. थोडंसं लक्ष दिलं तुम्हाला कळेल. अशी सिरीज आहे A B C D. Okay, नंतर इथे क्यू आहे, क्यू आर एस, इथे येणार टी, इथे उत्तर येणार आहे टी. एकोणीसचं उत्तर. त्यानंतर दोन ते बारा पर्यंतच्या सर्व समसंख्यांची सरासरी किती? वीसवा प्रश्न आहे.
इथं घ्यावं लागेल तुम्हाला बेरीज करायची, दोन प्लस चार प्लस सहा प्लस आठ प्लस दहा प्लस बारा. ठीक आहे, भागिले सरासरी म्हणजे काय, सर्व संख्यांची बेरीज भागिले एकूण संख्या. एक दोन तीन चार पाच छे. थोडस विचार केला पहा, बारा दहा बावीस, बावीस आणि आठ तीस, छत्तीस, चाळीस, बेचाळीस, बेचाळीस सात बरोबर उत्तर येते सात. वीसचं उत्तर आहे सात. त्यानंतर एकवीसवा प्रश्न पहा, एकशे ऐंशीचे वीस टक्के. एकवीसवा क्वेश्चन आहे, एकशे ऐंशीचे वीस टक्के. इथे घेऊया एकशे ऐंशी गुणिले वीस छेदस्थानी शंभर, एक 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 दोन शून्य दोन शून्य, अठरा दोन्ही छत्तीस. त्यानंतर एक ते शंभर मध्ये बावीसवा प्रश्न, एक ते शंभर मध्ये किती मूळ संख्या आहे तर पंचवीस, आणि जोडमूळ विचारलं तर आहेत आठ. तेवीसवा प्रश्न, तेवीसवा प्रश्न पहा, दोन पॉईंट पाच चा वर्ग किती? दोन पॉईंट पाच चा वर्ग म्हणजे आता पंचवीस चा वर्ग लिहून घ्या, सहाशे पंचवीस आहे. पहा इथे वर्ग काढायचा आहे, पॉईंट नंतर एक एकच अंक आहे, उत्तरात दोन अंकानंतर पॉईंट येत असतो, म्हणजे सहा पॉईंट दोन पाच. त्यानंतर चोवीसचा चोवीसवा प्रश्न काय आहे, व एक पॉईंट आठ चा घन किती? उत्तर आहे अठराचा घन पाच हजार आठशे बत्तीस, पण घनामध्ये तीन अंक सोडून पॉईंट येत असतो, म्हणजे पाच पॉईंट आठ तीन दोन. पंचवीसवा प्रश्न आहे आणि शेवटचा प्रश्न आहे, चारशे पैकी तीनशे गुण मिळाले, एक एक परीक्षा झाली, तीनशे गुण मिळाले, किती पैकी? चारशे पैकी, टक्केवारी विचारली तर शेकडा टक्के गुण किती? झिरो झिरो कॅन्सल, तीनशेला चारने भाग दिला तर उत्तर येते पंच्याहत्तर पंच्याहत्तर टक्के. विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आपण इथं शिक्षक अभियोग्यता दोन हजार सतरा रोजी झालेल्या प्रश्नपत्रिकेतील इथं पंचवीस निवडक क्वेश्चन घेतले होते, ते आपण एक्सप्लेन पण केले. तर अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.